नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेची मुदतवाढ झालीच आहे. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की फॉर्म एडिट कसा करायचा, आमचे काही कागदपत्र अपलोड करायचे राहिलेले आहेत तर ते एडिट कसे करायचे. तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर महाज्योती मोफत टॅब्स करता एकतीस जुलैपर्यंत फॉर्म भरण्याची मुदतवाढ झालेली आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे. तर अनेक विद्यार्थ्यांना फॉर्म एडिट करायचा आहे तर तुम्हाला सेम नंबरने सर्वप्रथम वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे.
इथे तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, सबमिट या टॅबवर क्लिक करायचा आहे. यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल. ओ टी पी टाकून झाल्यानंतर पुन्हा तुमचा जो फॉर्म आहे जसा तुम्ही भरला होता तशाच प्रकारचा फॉर्म आहे तुमच्यासमोर तुम्हाला पाहायला मिळेल. संपूर्ण डेटा तुम्ही जसा भरला होता तो तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही याच्यामध्ये बदल करू शकता, अगदी नावापासून संपूर्ण माहिती आहे ती एडिट करू शकता. शैक्षणिक पात्रता असेल ती देखील तुम्ही याच्यामध्ये चेंज करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट देखील याच्यामध्ये तुम्हाला री-अपलोड करायचे असेल तर चूज फाईल या टॅबवर क्लिक करून तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर त्या फॉर्ममध्ये अजून एरर वाटत असेल, तुम्हाला जर डॉक्युमेंटमध्ये अस्पष्ट डॉक्युमेंट अपलोड केले नाही आहेत असं वाटत असेल तर पुन्हा तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. दोनशे के बीपर्यंत J P G, J P E G फॉर्मॅटमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि पुन्हा तुम्ही ज्यावेळी हा फॉर्म एडिट करता आणि त्यानंतर फायनल सबमिट या टॅबवरती देखील तुम्हाला क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी ॲप्लिकेशन आहे याची प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची आहे. प्रिंट या टॅबवर क्लिक करून तुम्ही याची प्रिंट काढू शकता. जर तुम्हाला ईमेल आला नसेल तरी घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण की इथे पाहू शकता की ॲप्लिकेशन नंबर इथे सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तुमच्याकडे फॉर्म आहे त्यामुळे तुमचा देखील फॉर्म सबमिट झालेला आहे. तर अशा प्रकारे जर तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन असतील तरच तुम्हाला तुमच्या सेम नंबरमध्ये ओ टी पी टाकून तुम्हाला जो आहे तो फॉर्म आहे तो करेक्शन करून घ्यायचा आहे. नव्याने विद्यार्थ्यांनी फॉर्म भरू नये, कारण का विद्यार्थी संख्या जास्त आहे, टॅबची संख्या कमी आहे, त्यामुळे कदाचित यावर्षी जर निकष स्ट्रिक्ट झाले तर यामध्ये अपात्र देखील डबल फॉर्म जर प्राप्त झाले तर दुबार नोंदणी करता अपात्र देखील ठरवण्यात येऊ शकतं. त्या
तर फायनल सबमिट केल्यानंतर जी पी डी एफ क्रिएट होणार आहे ती मात्र सांभाळून ठेवायची आहे. अनेक विद्यार्थी विचारत आहेत की आम्ही डो दोन वेळा एडिट केला तरी चालेल का, किंवा आत्ता एडिट केल्याने फॉर्म सबमिट होईल का, किंवा आम्हाला मेसेज आला नाही आहे, आमच्याकडे फॉर्म पी डी एफ आहे, तरी देखील तुम्हाला घाबरण्याची गरज नाही आहे. ईमेल आला नसेल आणि तुमच्याकडे P D F file generate झाली असेल तर तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. अशा अनेक प्रश्न जर असतील तर आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा आणि याचबरोबर तुमच्या कमेंट्स देखील आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर आपण सांगतच आहोत की मेरिट लिस्ट संदर्भात सध्या विद्यार्थ्यांनी विचारू नये, कारण का अंतिम मुदत संपल्याशिवाय मेरिट लिस्ट संदर्भात कोणतीच अपडेट देता येणार नाही आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.